without the use of wire or any other substances. It is also known as wireless charger or wireless energy transfer. How will it will work? Because the electricity goes to this transistor and resistance and this copper wire, it will make electromagnetic field outness. And then this copper wire absorb this electromagnetic field and convert into electricity. That's why light is started glowing. Thank you. Sir, you No, no,

मिठाल एक काढली साइडच्या दोन साइडच्या बरोबर हां आता ट्रांजिस्टर कनेक्शन कसं केलं मग ट्रांजिस्टर चे एक एक पार्ट एक कंपोनेंट नाही कापून बॅटरीचा स्विच जोडला मायनस करंट लावलं आणि नेक्स्ट आपण एक तार निवडली तिला लावली आणि जे रजिस्टर आणि सेंटर वायरला सेंटर तारलं रजिस्टर जोडलं आणि त्याला लूपची लूप जोडलं त्यानंतर दुसरी दुसरी नाही का कडाची वायर लावली जे प्लस प्लस करंट होतं ना सेंटरला टाकलं सेंटर गुड व्हेरी गुड

आणि हे काय तुरीचे शेंडे कमी करण्यासाठी कापणी यंत्र वसूल म्हणजे हे काढणार हातात मोटर चालू करणार आणि समोर धरणार फक्त तिकट करणार Our projects name is Tragic Electric Vehicle". Most of the people buy the electric vehicles, but electric vehicles cannot travel uh, on the, long routes the, uh, and uh, highways because their charging decreases mostly earlier and stops at the moment. A, uh, for, the, uh, for this uh, condition we make this project. Uh, they, uh, here is solar panels, wind turbines and charging coils which is the cabinet uh, at the road surface and piezoelectric sensor. What is the work of solar panels? To generate electricity with the help of sunlight. Capturing sunlight, to generates electricity. What is the work of wind turbines? Uh, they also generate electricity but with the help of wind. They, they, also, they both also uh, generate electricity and they transfer into the char charging pulse, which is the benefit of the road. <coughs> and the electric sensor. The, there is one uh, solar, uh, charging coils on in the car. When the two, uh, <coughs> both charging coils will get enclosed on one to one. the uh, We get a signal here to the car will be charged, charged automatically. by but one question is there, uh, this is uh, this project is uh, affordable for government? Yes sir. Uh, those are, uh, they want to uh, uh, improve. So, how many coils you made for uh, having? Sir, we cannot, uh, we cannot all the, uh, coils on all roads. हाऊ मेनी किलोमीटर्स किलोमीटर किती खर्च आला याला फाय हंड्रेड पण जेव्हा आता हे गव्हर्नमेंटला तुमचा प्रोजेक्ट समजा आवडला स्टेटला गेला आणि गव्हर्नमेंटला जर वाटलं आपल्याला हा इम्प्लिमेंट करायचं आहे

रेंज पण वाढते गाडीची जर गाडी टेन पर्सेंटनी एक किलोमीटर दोन किलोमीटरवर चालते तर ह्या प्रोजेक्टनी आमच्या प्रोजेक्टनी तिची रेंज वाढते टेन टू ट्वेंटी पर्सेंट तर लोकल म्हणजे जे साधारणपणे इलेक्ट्रिक व्हेकल आहे त्यांची रेंज कमीच असते बरोबर सिक्स्टी टू सेवंटी पर्सेंट पण आमच्या प्रोजेक्टने सर तिची रेंज वाढते ट्वेंटी टू थर्टी पर्सेंट किती पर्सेंट व्याज ते चार्ज करतील ती एक किलोमीटरमध्ये ती

अफ टू आवाज देने सोया एक्सानी मायटेक्ट त्यांचे दस नंबर फ्रॅक्ट्री एक जॉस्ट दिसलो बीस एग्लो कार्बन ड्रेकर कार्बन ड्रेकर कार्बन ड्रेकर इलेक्ट्रॉनिक of carbon ऑफिस इटेक्ट रेडीमेड मिळालं का तुला बॅटरी मधलं बॅटरी मधलं काढून यूज केलं बरोबर ना आणि त्याच्यामध्ये हे काय वापरलंय एअर एअर फिल्टर आहे का तो आणि त्याच्यासाठी कॅ थोडा आणि आयन ते बॅटरीचे पोल काढून लावले किती होट दिला याला बारा दिला या दोघांना त्याच्यामुळे इथे तो हे करतो फिल्टर करतो इलेक्ट्रिकसिटी हे करतं मॅग्नेटिक फील्ड तयार करतं आणि त्याला हे करतं आणि इकडे आणि सोडून देतो परत हवे फिल्टर करून पुन्हा नाए। कचऱ्यापासून वीज निर्मिती प्रकल्प त्याचबरोबर कचरा जाळल्यानंतर होणारा देखील पाण्यामध्ये सोडून वाळूची लिअर टाकून शुद्ध करण्यात आलेला आहे नाव सांग तुझ कोणाला भाऊ साहेब पंडित शाळेचं नाव श्रीवंतचा नाव दिला पेपर खेळ मी तर नवीन मशी आपण कचरा बसून वीस कचरा बसून वीस निर्मिती करू शकतो आपण सिटीमध्ये मोठे मोठे कचरे ठीक असतात तेव्हा आपण वीज निर्मिती करू शकतो ह्यात स्टोअर करायचा कचरा आपण स्टोर केल्यानंतर कथा जाण्याचं हिट होते सोलर पॅनलला हिट झाल्यानंतर ही, ही बॅटरी चार्ज होती बॅटरीचे चार्ज झाल्यानंतर आपण हे जे वीज बल्प लागतात हे वीज निर्मिती आपण सेटीमध्ये पुरवू शकतो आणि नंतर हे जे झाल्यापासून धुरा पॉल्युशन होणार आहे पोल्युशन हे मुक्त करण्यासाठी आपण हे केलं आहे इथे एक मोटर रिवर्स मोटर बसवली हे धूर आणायला इथं इथे एक फिल्टर आहे इथे एक फिल्टर आहे इथे कॉक हे पॉप बंद साधल्या हे कॉक मी आता इकडे जात नाही फिल्टरने त्या फिल्टरने चालू आहे आपलं तर हे फिल्टर म्हणून घोटा खोटा झाला तर आपण हे फिल्टर नेऊ शकतो आणि इथं पाणी आणि दूध दोन्ही मिक्स करणार आपण मिक्स झाल्यानंतर त्या फिल्टरमध्ये स्टोअर करणार आपण त्या फिल्टरमध्ये त्या फिल्टरमध्ये स्टोअर करून हे जो शुद्ध होणार पाणी त्या धुरांचे धूर आणि पाणी मिक्स झाल्यानंतर हे शुद्ध केल्यावर इथं पाणी स्टोअर होणार ह्या फायद्याचं आपण हे आपल्या गावात पुरवठा करून पाण्याचा वापरू शकतो म्हणजे प्रकारे असं केल्यावर कच राहणार ना वीज निर्मिती होणार आणि पाणी होणार नाही